माझे नाव अनुष्का भारत कोल्हे.
माझे नाव अक्षरा पद्माकरराव भिसे.
आम्ही शिवशक्ती माध्यमिक विद्यालय कळंब नवव्या अच्या विद्यार्थिनी आहे. विकसित भारत बिल्डाथॉन दोन हजार पंचवीस या अंतर्गत भ्रष्टाचार ही देशातील समस्या आहे. भ्रष्टाचार ही आपल्या देशाला लागलेली कीड आहे व त्याकरिता आपल्या सरकारने काही पुढीलप्रमाणे उपाय केले पाहिजे, जेणेकरून भ्रष्टाचार संपुष्टात यावे. नंबर एक, भ्रष्टाचार कमी करण्यासाठी कायदे मजबूत करणे व शिक्षा कठोर करण्यात यावी, त्यामुळे भ्रष्टाचार होणार नाही. नंबर दोन, भारतामध्ये होणारे सर्व व्यवहार हे ऑनलाईन व्हायला पाहिजे, त्यामुळे व्यवहार काय झाला ते कळेल. नंबर तीन, भारतामध्ये चलन कमीत कमी नोटांमध्ये करण्यात यावे. फक्त चलन शंभर रुपयापर्यंतच असावे, त्यामुळे जास्त पैसा साठवून ठेवता येणार नाही. नंबर चार, सर्व भारतीयांना सोने घेण्याची मर्यादा ठरवून देण्यात यावी, कारण पैशापेक्षा जास्त भ्रष्टाचार सोन्यामध्ये आहे. नंबर पाच, भ्रष्टाचार रोखता कसे येईल त्याकरिता जनजागृती करावी व एक ॲप तयार करावे. त्यावर सर्वसाधारण व्यक्तीला निडरपणे तक्रार करता येईल व त्याची अंमलबजावणी करता येईल. बरेचदा असे होते की भीतीपोटी भ्रष्टाचार होत असताना देखील सांगू शकत नाही. याकरिता तक्रार ॲप असावे, जे सर्वसामान्य जनतेला वापरता येईल. चला तर मग भ्रष्टाचार रोखूया.
चला तर भ्रष्टाचार रोखूया. नंबर एक, मजबूत कायदे व कठोर शिक्षा. नंबर दोन, ऑनलाईन व्यवहार. नंबर तीन, कमीत कमी नोटांमध्ये चलन. नंबर चार, मौल्यवान धातू, सोने, चांदी, हिरे घेण्याची मर्यादा असावी. नंबर पाच, जनजागृती व तक्रार ॲप. आम्हाला असे वाटते की या उपायांनी
आम्हाला असे वाटते की या उपायांनी आम्हाला भ्रष्टाचार रोखता येईल आणि आपला देश भ्रष्टाचार मुक्त होईल.
आणि आपला देश मुक्त होईल. भारत माता की जय.
भारत माता की जय.